नमस्कार मित्रांनो, मी शुभम. तर आज होतं बघा आमच्या कॉलेजमध्ये एन एस एसचं काम, म्हणजे कॉलेजमध्ये व्हिजिट करायसाठी काही बाहेरून जे येणार आहेत, म्हणजे नवीन कोणीतरी येतं वाटतं ते व्हिजिट करण्यासाठी कॉलेजला. त्यासाठी हे जे धोंडे बंडे पडले होते ते काढायला लावणार होते आज बघा सगळ्याला. पोरायला तिकडं लावलं होतं कामाला. हे माझे मित्र होते, त्यांना काही इकडं लावलं होतं कामाला. आणि आम्ही दुसऱ्या टीममध्ये जात होतो तिकडं, त्या टीममध्ये हो काही हे आमची टीम होती. मी काय तसं काम केलं नाही तेवढं जास्ती, पण हातभार तर लावावा लागतो, करावा लागतो, तो विषय वेगळा आहे, तो पण करतच होतो आम्ही. मग पुन्हा तिकडं तिकडल्या बाजूला पण असेच धोंडे होते आणि तिकडं पण हे होतं, त्याच्यासाठी निघालतो. आणि पुन्हा मग तिथं बघा ह्या का ह्या जागी आणि भाऊ ते मस्त येत होते दमान, काहीच निवांत असते आणि काहीचं जरा असते चांगले काम करणारे चांगले असते. तर ह्यो का ह्यो आता बघा ह्यो कसा काम करतो इथं, ह्याच्यासारखा गुणवंत विद्यार्थी बघा आहे की नाही. पुन्हा सगळे पोरं पण काम करायला लागले होते. ते धोंडे जे दिसत होते ते काढायचे होते. आणि ह्या इकडच्या साईडला जे टीम होती ते पण काम चांगलं करत होते, त्यांना पण लावलं होतं चांगलं ट्रॅक्टरवरी. हो काय हे जे ट्रॅक्टरमध्ये धोंडे टाकायचे होते की नाही, हे काय इथं ट्रॅक्टरमध्ये होते. पुन्हा पोरायसोबत आणि एकाला विंचू चावून चावला बघा भावानो. तर तुम्ही असले कोणते कामं करत असाल की नाही तर करत जाऊ नका, तर करा परी बघून करा, जपून करा. आणि भाऊला विंचू चावल्यावर सर ए डी पी सरांकडे घेऊन गेलो होतो, तो पुन्हा गेला हॉस्पिटलमध्ये गेला. तर आजच्या ब्लॉगमध्ये इतकंच, भेटूया पुन्हा नंतर.